कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. पुसदला जातोय. सकाळ सकाळची वेळ आहे. आज रविवार असल्यामुळे तेवढ्या गाड्या नाही राहत. एक भेटली तर चला निघूया. चल श्री, झालं का? आपली खापर पोहोचली. काय पाहतो आपण? ॲटो जाऊ आता. पोहोचली अक्कलकुवा. काय रेती कसं टाकत आहे. आपण पहिल्यांदा फोन पे न केलं ST मंडळाला, ST महामंडळाला. काय करताय श्री? धावत आलं, भेटली श्री. नाही, नाही पाहिजे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर.
तो आता अकोला आलाय श्री. करताय? काय? काय? हात नको घालू तोंडात. अरे, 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 हात नाही घालायचा. वाशिम आलं, चला उतरू. उतरायचं. आम्ही पोहोचलो वाशिम. 10:30 वाजले. आता गाडी भेटते का नाही माहित नाही. काय ग श्री? पुसद नाका जाऊ आपण. 11 वाजले, पुसद नाका उभा आहे. पाहू गाडी भेटते का ते. गाडी भेटते का नाही ग? भेटते का नाही? ट्रक, तर ट्रकमध्ये बसून चला निघूया. ट्रक भेटला, पण त्याचा दरवाजा लागत नाही. हे थांब, चिवडा खाताय का?
चालते, आपण बाईक नाही होता.
पोहोचलोय पुसदला. तर जवळपास 11:30, 12चा टाइम झाला. तर चला आता गाडी बोलवूया. आम्ही पोहोचलो घरी. चला भेटूया परत अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.